मला सर विद्रोह या शब्दाबद्दल विचारायचं होतं. अलीकडं विद्रोही चळवळी, विद्रोही साहित्य संमेलनं सुद्धा होतात. विद्रोह हा शब्द खूप फ्रिक्वेंटली ऐकायला मिळतो. विद्रोह शब्दाचा नेमका अर्थ काय सर, थोडं याबद्दल सांगता येईल का?
पहिली गोष्ट अशी आहे की विद्रोह ही संकल्पना सध्या फार लोकप्रिय आहे. किंबहुना बहुजन समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये विद्रोहाची एक जाणीव निर्माण झालेली आहे असं आपण समजू. परंतु विद्रोह ही काही नवीन संकल्पना नाही. अगदी मनुष्य जात पृथ्वी तलावर अस्तित्वात आली तेव्हापासून माणसाने निसर्गाच्या विरुद्ध गेले, प्राकृतिक संकट असतील, जंगली प्राण्यांची संकट असतील, आगीची संकट असतील, वादळाची संकट असतील, महापुरांची संकट असतील, रोगराईची संकट असतील, या प्रत्येक गोष्टीविरुद्ध विद्रोह केला आणि जगण्याचे मार्ग शोधले. किंबहुना माणूस जर विद्रोही नसता तो आजच्या स्थितीला आलाच नसता. आजही माणूस विद्रोही आहे आणि सारीच माणसं जगातली ही विद्रोही आहे.
सारीच माणसं
सारीच माणसं विद्रोही आहेत. कारण का की आई वडील सांगतात, ते त्यांच्या पिढीचं ज्ञान सांगत असतात. मुलं काय करतात, प्रश्न विचारतात ना. प्रश्न विचारणारा माणूस विद्रोहच करत असतो, लक्षात घे.
अच्छा.
किंबहुना विद्रोही असणं हा माणसाच्या रक्तातला एक महत्वाचा गुण आहे. आता जे प्राचीन काळापासून जे विद्रोह झाले त्याचा जर थोडक्यात आढावा जर घेतला आपण तर भारतातला आपण घेऊ. विनाशाची संस्कृती होती निसर्गाची, त्यात शिवशक्ती यातनं सृजनाची संकल्पना निर्माण केली आणि त्याची पूजा चालू केली. त्यानंतर ऋषभनाथ आले, त्यांनी हिंसेची जी संस्कृती होती त्याच्या विरुद्ध अहिंसेचे तत्वज्ञान मांडलं. ऋषभनाथांनी अहिंसेची संस्कृती दिली, त्यातनं श्रमण संस्कृतीची सुरुवात झाली. त्यानंतर आपण कपिल मुनी घेऊ. कपिल मुनींनी विश्वाचा निर्माता ईश्वर नाही, तर तत्व जी आहे त्या तत्वातनच, तत्वांच्या एकीकरणातच विश्व निर्माण झाले, यात कोणत्याही निर्मात्या ईश्वराचा संबंध नाही असं घोषित केलं. हा सगळ्यात मोठा विद्रोह होता. त्यानंतर बुद्ध महावीर झाले. बुद्ध महावीरांनी सुद्धा तत्कालीन संस्कृतीविरुद्ध, त्यातल्या अनाचाराविरुद्ध विद्रोह केला. या विद्रोहातनं भारताला एक समतेची, न्यायाची, शांतीची, अहिंसेची एक संस्कृती मिळाली. ही संस्कृतीने जगावर राज्य केलं असं म्हटलं तरी चालू शकेल. त्यानंतर आपण युरोपामध्ये घेऊ. प्रबोधन युगामध्ये 16व्या शतकामध्ये धर्मसत्ता नाकारून तिथल्या विद्वानांनी वैचारिक संघर्ष केला, बुद्धीचा परिस्फोट घडवला, त्याचं ज्ञान विज्ञानाची नवी क्षितिज निर्माण झाली. हा एक दुसरा महान विद्रोह होता.
अगदी न्यूटनने जे सिद्धांत मांडले त्याला आव्हान देणारा आईन्स्टाईन, म्हणजे आईन्स्टाईनने न्यूटनच्या विरुद्ध त्या अर्थाने विद्रोहच केला ना, तो विद्रोह होता. महात्मा गांधींनी ब्रिटिश सत्तेच्या विरुद्ध विद्रोह केला आणि सत्य अहिंसेच्या मार्गावर स्वातंत्र्य मिळवून दाखवलं. त्यामुळे सांगायचा मुद्दा असा की विद्रोह ही संकल्पना नवीन नाही, किंबहुना विद्रोही असणं हाच माणसाचा मूलभूत गुणधर्म आहे. फक्त काल आपण बोललो त्याप्रमाणे बुवा बापूच्या सांगण्याच्या नादी लागलो तर माणसातल्या विद्रोहाच्या संकल्पना नष्ट होतात, संपतात आणि माणूस हा माणूस राहत नाही तर जनावर बनतो. आता सध्याच्या विद्रोही चळवळीबद्दल जर बोलायचं आपल्याला झालं तर मात्र ही विद्रोही चळवळ आपण विद्रोह कशासाठी करतो आहोत हे ज्यांना अजिबात समजलेलं नाही अशा लोकांची चळवळ आहे असं मला दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं, खेदाने म्हणावंसं वाटतं आणि दुःख वाटतं. कारण ते नाव तर विद्रोही देतात, जात तर जाती निर्मूलनाचं देतात, जात तर घटनेच्या पालनाचं देतात, परंतु विद्रोह त्यातनं यांचा होतो का? कारण ज्या गोष्टींना नाकारतात त्या गोष्टी दहापट हेच लोक करतात. जातीवाद जपणारे हे तथाकथित विद्रोही म्हणवणारे लोक आहेत, संघटना आहेत, असं दुर्दैवाने सध्या महाराष्ट्रातलं चित्र आहे. कारण विद्रोह आपण कशा विरुद्ध करतो म्हणजे एखाद्या धर्माला किंवा ब्राह्मणांना शिव्या देणं म्हणजे विद्रोह होतो का? तर नाही होत. शिव्या देण्यासाठी विद्रोह नसतोच. विद्रोह हा सृजनासाठी असतो, सर्जनासाठी असतो आणि वैचारिक झेप देण्यासाठी असतो. अमेरिकेमध्ये मार्टिन ल्युथर किंगने कृष्णवर्णीयांच्यासाठी विद्रोह केला आणि अगदी गांधीजींचा मार्ग वापरून केला. त्याने गोऱ्यांना शिव्या केली नाही, गोऱ्यांनी एवढा गुलामीने वागवलं, हिंकस वागवलं, त्यांना शिव्या देत बसला नाही. त्याने फक्त आमचे अधिकार द्या, आम्हाला समतेचे समानतेचे हक्क द्या याचा विचार जो आहे तो एवढ्या प्रकर्षाने मांडला की खरोखरच अमेरिकेतले कृष्णवर्णीय स्वतंत्र झाल्याचं आपलं चित्र आज दिसतंय. परंतु आमचा विद्रोह समतेसाठी तरी आहे का? तर समतेसाठी नाही. कारण आम्ही आमच्याच म्हणजे समतेच्या चळवळीतले जे लोक आहेत जातीवरनं यांच्या चळवळी बांधतात, वक्ते सुद्धा जाती बघून बोलवले जातात, त्याच्या वैचारिक परंपरा बघून बोलवले जातात. तो मागं कोणाच्या सभेत गेला होता, कोणाच्या नाही, का गेला होता, याच्या चौकशा केल्या जातात. या सगळ्या चौकशा करून विद्रोह होत नसतो. विद्रोह होतो तो ज्ञान, विज्ञान, विचार याच्या परिस्फोटाने. तो करण्यासाठी कोणालाही दोष देत बसणं तुम्ही त्यांनी जे केलेलं आहे, म्हणजे जे आपल्याला वाटतंय की या गोष्टी चुकीच्या होत्या, त्या चुका अवश्य दाखवून दिल्या पाहिजे आणि फार वेगाने आणि जोमाने आणि क्षमतेने दाखवून दिल्या पाहिजे, पण पुराव्यानिशी दाखवून दिल्या पाहिजे. केवळ अभिनिवेशापोटी खोटे दावे करून विद्रोह होत नाही. वैदिकांनी ज्या चुका केल्या त्या चुका आपण करणं म्हणजे विद्रोह होत नाही. उलट वैदिकांनी ज्या चुका केल्या त्या टाळून खरा जो मार्ग आहे तो पकडणं म्हणजे विद्रोह असतो. विद्रोह म्हणजे काय की आज जी मान्यता आहे त्या मान्यतेला आव्हान देऊन नवी मान्यता प्रस्थापित करणं, त्याला आपण विद्रोह म्हणतो. विद्रोहाची ही खरी व्याख्या आहे.
खरं आहे सर.
विद्रोहच माणसाचं कल्याण करू शकतो. विद्रोहच अगदी जन्मजात लहान मूल सुद्धा विद्रोही असतं. त्याला जर एखादी गोष्ट आवडली नाही तर लगेच मग ते आरडाओरडा सुरू करतं किंवा रडायला सुरू करतं. तो त्याचा विद्रोह असतो, त्याला ते आवडत नाही. तसंच जाणत्या माणसांना समाजातलं जे आवडत नाही त्याच्या विरुद्ध बोलणं म्हणजे विद्रोह. तो विद्रोह करणं हे प्रत्येकाचंच कर्तव्य आहे. म्हणजे अमुकच जातीने विद्रोह करायचा असतो आणि अमुक जातीने करायचा नसतो, की अमुक जातीचा विद्रोही असतो आणि बाकीचे नसतात. हा जो काही जातीवादी धर्मवादी समज सध्या जो निर्माण झालेला आहे तो चिंताजनक आहे. त्याच्यामुळंच विद्रोह कोणी केला? संत तुकारामांनी केला. विद्रोह कोणी केला? ज्ञानेश्वरांनी केला. विद्रोह कोणी केला? महात्मा फुलेंनी केला, बाबासाहेब आंबेडकरांनी केला, महात्मा गांधींनी केला. कारण त्या विद्रोहातनं काहीतरी चांगलं निर्माण झालेलं आहे. समाज बदललेला आहे, त्याच्या ज्ञानाच्या विचार करण्याच्या दिशा बदललेल्या आहे. परंतु हे जे आज जेवढे विद्रोही विचार चळवळीची किंवा साहित्य संमेलनाचे आतापर्यंत झालेले आदर्श घे, वक्तव्य यांच्यामुळे समाजामध्ये 1% तरी फरक पडल्याचं आपल्याला जाणवतं का? ते जाणवत नाही. याचं कारण यांचा विद्रोह मुळात विद्रोहच नाही, ह्या सगळ्या फुसक्या बाता मारणारे लोक आहेत. फक्त कोणाला तरी शिवीगाळ केली, घमासान, अगदी कठोर काहीतरी आरडाओरडा करत बोललं म्हणजे आपण विद्रोही, असा काहीतरी यांचा लोकांचा गैरसमज झालेला आहे. विद्रोही असा नसतो. विद्रोही म्हणजे संतप्त तरुण नव्हे, विद्रोही म्हणजे विचारी तरुण. जो विचारी असतो, जो पुढची गोष्ट बघतो आणि सध्याच्या स्थितीचा सखोल विचार करून त्याचा निष्कर्ष काढतो, कुठे चुकतं हे शोधतो आणि त्या चुका दुरुस्त करण्यासाठी मार्ग दाखवतो, तो विद्रोही असतो. आज त्या दृष्टीने महाराष्ट्रात ही काय तथाकथित विद्रोही चळवळ म्हणतात ना, ती मेलेली आहे. मी तर लेखही लिहिला होता की चळवळीचा मृत्यू कसा होतो, चळवळीचा मृत्यू, विद्रोही चळवळीचा मृत्यू का झाला, याचं कारण आपण विरोध कशासाठी करतो तर त्याचं साध्य काय करायचंय.
हेच समजलेलं नाही, हेच माहीत नाही. मग मला सांगा की याला विद्रोह म्हणता येईल का? हा विद्रोह नव्हे. हा विद्रोह नसून ह्या केवळ शाब्दिक वल्गना आहेत. आरडाओरडा करून राणा भीमदेवी थाटातली केलेली भाषणं असो किंवा ती पुस्तकं असो, त्या पुस्तकांमध्ये 5% सुद्धा सत्याचा अंश नसतो, 95% थापाच मारलेले असतात. म्हणजे होतंय असं की ज्यांच्यासाठी तुम्ही लिहिता त्यांच्या पर्यंत जातच नाही, तुमच्याच गोटामध्ये पुस्तकं फिरत राहतात. म्हणजे convinced to the convinced अशा स्वरूपाचं स्वरूप येतं. ज्याला शिव्या द्यायचे आहे त्याच्या समोर शिव्या देऊन उपयोग काय? ज्याला तुम्ही शिव्या देता त्यांच्या समोर जाऊन शिव्या द्या ना.
अगदी खरं.
त्या द्यायच्या नाही, ती द्यायची हिंमत नाही का, ते बोलवतही नाहीत आणि तुम्हालाही द्यायचं नाही का. गेला तरी लोक शिव्या घालतात परत की अरे हा आता हरी नरकेंवर आरोप झालेच होते ना. प्राध्यापक हरी नरकेंनी समरसता मंचावर जाऊन ठणकावून ठणकावून सांगितलं सगळ्या संघी लोकांना की महात्मा फुले कोण होते ते. आणि याच तथाकथित विद्रोही लोकांनी काय केलं, हरी नरकेंवर टीकेचा भडीमार सुरू केला की बघा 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 संघाच्या मंचावर हरिभाऊ गेले म्हणजे आता हे विद्रोही राहिलेले नाही, आता खरे विद्रोही हरी नरके साहेब. आणि त्यांच्यावर काय करणार आहे हे भुसकट लोक, पांचकळ लोक, यांनी फक्त तोंड सुख घेण्यात धन्यता मांडली. मग विद्रोही आहेत काय? हे विद्रोही नाहीये. तर विद्रोही होण्यासाठी जोपर्यंत आपण सर्वांसाठी म्हणून वागत नाही, दोष दाखवून द्यायलाच पाहिजे, दोष दाखवायलाच पाहिजे. मी ते काम करत असतो, पण दोष दाखवण्याचा अर्थ द्वेष करणं नसतं, टीका करण्याचा अर्थ त्याचा गळा दाबणं नसतं, तर मारून टाका, कापून टाका या अशा तालिबानी गप्पा मारण्याचा काही विद्रोहाशी संबंध नसतो. तो हिंसकपणा झाला, त्याला मी तालिबानीच म्हणतो. अशा तालिबानी वृत्तीपासून किंवा मवा आधी जाऊ द्या मोरद्या, काय करते जग, जाऊ द्या मोरद्या, गेल्या खड्ड्यात माझ्या काय बापात जातं असं म्हणून जे घरात बसतात तेही विद्रोहाचे शत्रू आहे. कारण ते काहीच करत नाही, ते कृतीशून्य लोक आहेत. कृतीशून्य असण्यासारखं पाप या जगात कोणतंही नाही. कृतीशून्य असण्यासारखा गुन्हा दुसरा कोणता असू शकत नाही. असा गुन्हा तर कोणीच करू नये. आणि आजच्या तरुणांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की विद्रोही व्हायलाच पाहिजे, व्यवस्थेला प्रश्न विचारलेच पाहिजे. समाज असेल, सरकार असेल किंवा अगदी जागतिक सरकार असेल, सरकारी असेल, म्हणजे अमेरिका असेल, कुठेही काही प्रॉब्लेम झाला तुम्ही त्यांना जाब विचारला पाहिजे. तो तुमचा अधिकार आहे आणि तो तुम्ही बाळगला पाहिजे. आणि ते स्वातंत्र्य भारतीय राज्यघटना तुम्हाला देते, त्याचं पालन करायचं नाही. आणि नुसतं फक्त काय करतात लोक, संविधानाची उद्देशिका घेतात आणि नुसते मिरवत हिंडतात तिकडं तिकडं, आणि संविधान दिन, संविधान दिन, संविधान दिन, हा सगळा भंकसपणा आहे. कारण संविधानाची उद्देशिका आहे त्याचा अर्थ सुद्धा यांना माहित असतो का?
सर,
समता, बंधुता ही घटनेची तत्व आहे, पण सगळ्यात आधी न्याय आहे. हे कसं विसरता? न्यायाचा अर्थ काय होतो हा किती जणांना माहिती आहे? समतेचा अर्थ किती जणांना माहिती आहे? बंधुतेचा अर्थ किती जणांना माहिती आहे? मग त्याच्यामध्ये द्वेष बसतो का बंधुता या तत्वामध्ये? जर बसत नाही तर तुम्ही घटना धरूया, तुम्ही घटनेचा अपमान करताय, कारण घटना तसं सांगतच नाहीये. घटना तर बंधुभाव सांगते, घटना समता सांगते, घटना न्याय सांगते.
खरं आहे सर.
मग न्यायाची जाणीव व्हायला पाहिजे की नको?
खरं
मग तो विद्रोह कसला? तो विद्रोह म्हणत नाही त्याला, त्याला राष्ट्रद्रोह म्हणतात
खरं आहे सर.
किंवा समाजद्रोह.
सर, म्हणजे विरोध केले गेलेला प्रत्येक ऍक्शन ही विद्रोह असतेच असं नाही, म्हणजे ते हा.
नाही.
आणि विद्रोह कोणकोणत्या क्षेत्रात होऊ शकतो? म्हणजे
विद्रोह बरं काय नाही, जीवनातल्या सर्व क्षेत्रात होतच असतो, होऊ शकतो नाही, तो होतच असतो. तो शिक्षणात असू शकतो, तो ज्ञानात असतो, तत्वज्ञानात असतो, विज्ञानात असतो, अर्थकारणात असतो, तो समाजकारणात असतो, तो राजकारणात असतो.
म्हणजे
म्हणजे जीवनाला जी जी अंग स्पर्श करतात त्या अंगांशी जिथे विसंगती वाटेल तिथे प्रश्न विचारणं किंवा त्याला आव्हान देणं आणि ती गोष्ट दुरुस्त करणं याला म्हणतात विद्रोह. बिघडवणं किंवा आहे ती घडी विस्कटणं आणि नवीन स्थापन करायला काही मार्गच न देणं याला काही विद्रोह म्हणत नाही.
नाही.
विद्रोह त्याला म्हणता येणार नाही. विद्रोहाची काहीतरी आपल्या लोकांची संकल्पनेबद्दल झालेली गफलत. या गफलतीमुळे ज्या अर्थाने महाराष्ट्रातला जातीयवाद संपायला पाहिजे होता, समाजाचे आर्थिक प्रश्न संपायला पाहिजे होते, शेतकऱ्यांचे प्रश्न संपायला पाहिजे होते, मजुरांचे प्रश्न संपायला पाहिजे होते, ते संपायला या तथाकथित विद्रोह्यांनी 1% तरी हातभार लावलाय का? एकही विद्रोही विचारवंत तुला शेतकरी, कामकरी यांच्या प्रश्नाबद्दल बोलताना दिसणार नाही. मग हे कसले विद्रोह?
येस सर, तेच थोडं समजून घ्यायचं होतं विद्रोह या शब्दाबद्दल. पुन्हा काही चर्चा करण्यासारखं असेल तर नक्की चर्चा करू सर. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्की नक्की.